AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील भांडकोळी हॉस्पिटल येथे आज रक्तदान शिबिर तसेच विविध आजारांवरील मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात डॉक्टर मारुती भांडकोळी यांच्यासह अनेकांनी स्वखुशीने रक्तदान केलं. विविध आजारांची तपासणी करणारे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आला आणि आरोग्य तपासणीसाठी आलेल्या अनेक रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या उपक्रमामुळे आरोग्यविषयक जनजागृती घडून आली असून ग्रामीण भागात असे शिबिरे गरजूंसाठी उपयुक्त ठरतात, असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हॉस्पिटल प्रशासन व स्थानिक स्वयंसेवकांचे मोलाचं सहकार्य लाभलं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.